शाहूवाडीत तथाकथित पंटर लाचलुचपतच्या जाळ्यात, तहसीलदारांच्या नावाने 5 लाखाची लाच उकळली. पंटर सुरेश खोत जेरबंद. सुरेश जगन्नाथ खोत, वय वर्ष 49, राहणार भैरेवाडी, तालुका शाहूवाडी या तथाकथित पंटरला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडलं. शाहूवाडी तहसीलदार कार्यालयात प्रलंबित महसूल जमिनीचा कागदोपत्री फेरफार करून देतो असं सांगून सदर कामाच्या बदल्यात ठरलेली 5 लाख रुपयांची लाच स्वीकारताना त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात आली. एलसीबी कोल्हापूरच्या उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तहसील कार्यालयाच्या आवारात बुधवारी दिनांक 19 सकाळी सापळा रचून ही धडक कारवाई केली. या खळबळजनक कारवाईने शाहूवाडी तहसीलदार कार्यालय पुन्हा एकदा ठळक चर्चेत आलं आहे.
सदरची लाच रक्कम ही शाहूवाडी तहसीलदारांना द्यावी लागणार आहे असे सांगून पंटर खोत याने तक्रारदाराकडून 5 लाख रुपये स्वीकारल्याचे समोर आल्यामुळे तहसीलदार रामलिंग चव्हाण हे संशयाच्या भोवऱ्यात सापडलेत. मात्र आपण कोणाकडेही कसलीही लाच मागितलेली नाही. या लाच प्रकरणाशी आपला दुरान्वये देखील संबंध नसल्याने तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी तातडीने बोलवलेल्या पत्रकार परिषदेत माध्यमांसमोर सांगितले. एसीबीच्या अधिकाऱ्यांना देखील आपण निर्दोष असल्याचे तहसीलदारांनी सांगितल्याचे समजते. दरम्यान एसीबीच्या अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार व्यक्तीच्या मामेभाऊ आणि त्याचे सहहिस्सेदार यांनी सावे तालुका शाहूवाडी जमीन खरेदी केली आहे. या जमिनीचे गट नंबरच्या फेरफार कागदपत्रात खाडाखोड करून काही चुकीचे गट नंबर नोंदवून शासनाची दिशाभूल आणि फसवणूक करणाऱ्या घटकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करावी. तसेच सदर जमिनीचा पूर्वज सदोष सातबारा पत्रक फेरफार आदी कागदपत्रे मिळावीत अशी तक्रार संबंधित मामेभाऊ आणि त्यांचे सहहिस्सेदार यांनी तहसीलदार कार्यालयाकडे केली होती. या प्रकरणी तहसीलदार चव्हाण यांच्यासमोर सुनावणी देखील चालू आहे. तक्रारदार हे या कामाचा पाठपुरावा करीत होते. दरम्यान तक्रारदार हे सदर प्रकरणाची सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी तहसीलदार कार्यालयात आल्यावर संशयित पंटर सुरेश खोत याने त्यांना गाठले. तुमचे प्रलंबित महसूल जमीन फेरफार काम लगेच पूर्ण करून देतो, त्याकरिता तहसीलदारांना देण्यासाठी 5 लाख रुपये लाच द्यावी लागेल अशी मागणी केली. याबाबत तक्रारदाराने एसीबी कोल्हापूरकडे तक्रार नोंदवली. याला अनुसरून पडताळणी पश्चात एसीबीच्या पथकाने तक्रारदाराला विश्वासात घेऊन तहसीलदार कार्यालयाच्या परिसरात बुधवारी दिनांक 19 रोजी सकाळी सापळा रचून प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आणि पंच यांच्या समक्ष संशयित सुरेश खोत याला तक्रारदार यांच्याकडून 5 लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडलं. शाहूवाडी पोलीस ठाण्यात पंटर सुरेश खोत यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं.
ACB पुणेचे पोलीस उपायुक्त तथा अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानव्हे खराडे, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली ACB कोल्हापूरचे उपाधीक्षक वैष्णवी पाटील, सहाय्यक फौजदार प्रकाश भंडारे, हेड कॉन्स्टेबल विकास माने, संदीप काशीद, उदय पाटील, प्रशांत दावणे, पोलीस नाईक सुधीर पाटील आदींच्या पथकाने ही सापळा कारवाई यशस्वी केली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.